कारण तेवढी समाजाची वेदना आमच्या नशिबानं चांगलं झालं. पत्रकार बांधवांना पण आमच्या मान्य गोरगरिबांचे लेकरं मोटरसायकलवरती पावसात येते, त्याच्या पाठीमागं खूप मोठ्या वेदना आहेत. हे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. मोटरसायकलवरती मुसळधार पावसात प्रवास करणं ही मोठी अवघड गोष्ट आहे. इतकी तळतळ लागली रात्री की पोरं मोटरसायकलवरती भर पावसात प्रवास करतात आणि मुंबईच्या दिशेने येतात. त्याच्या पाठीमागचा उद्देश हट्ट नाहीये, परंतु समाजाच्या लेकराच्या वेदना आणि त्याला न्याय मिळावा म्हणून प्रत्येक जण झटतोय. त्याच्या योगदानाची मुख्यमंत्री साहेबांनी कदर केली पाहिजे, ही आमची भूमिका आहे आणि प्रतिसाद प्रचंड आहे.
दादा, शिवजन्मभूमीत आलात, एक ऊर्जा तुम्हाला मिळतीये,
एक मिनिट. दादा दादा दादा, एक मिनिट थोडा.
महाराजांची ऊर्जा मिळतीये. नेमकं कसं पाहता, राजांचं दर्शन घेऊन तुम्ही मराठा आरक्षण मागायला चाललेत,
हा जाणारच होतं दर्शनाला.
इथे आल्यानंतर काय वाटतंय, काय भावना आहे?
इथं आल्याच्या नंतर काय वाटतंय का प्रश्न आहे. पुरं जग इथं माथा टेकतंय आणि हीच अशी भूमी आहे रायगड शिवनेरी. खूप प्रेरणा बळ मिळतं, शक्ती मिळते आणि यश पण मिळतं.
एकीकडे मुंबईत तुम्हाला <clears throat> 5,000 लोकांना परवानगी दिलेली आहे आणि दुसरीकडे आता खूप मोठ्या संख्येनं आंदोलक आता आझाद मैदानावर दाखल होत आहे. तिथे पोलीस बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात येत आहे. जे आंदोलक अधिकचे जाणार त्यांना थांबवण्याच्या हालचाली सुद्धा सुरू आहे. परवानगी पलीकडे.
नाही, देवेंद्र फडणवीस साहेब कोणाला थांबवणार नाही, कारण गोरगरिबांच्या वेदनेचा सन्मान करतील अशी आम्हाला आशा आहे. कारण माननीय न्यायालयाने जे सांगितलं होतं त्याप्रमाणे सरकारला करावं लागलं, हे अंतिम सत्य आहे.
प्रेस
माननीय न्यायाधीशांनी सांगितलं होतं की कोणता नवीन कायदा काढलाय तुम्ही त्याप्रमाणे ते तुमच्याकडे आहे विषय, परवानगीचा कराय काय तो विषय.
प्रेस नाही, कोणीच नाही तुमचं गेस्ट हाऊस.
एक दिवसाची दिली म्हणजे ही चेष्टा आहे, गोरगरीब मराठ्यांची ही चेष्टा आहे. अशी एक दिवसाची परवानगी देणं म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावरचं झटकून दुसऱ्यावर जाळ फेकून दिला असा अर्थ होतो. म्हणजे तुम्हाला असं सिद्ध करायचं होतं महाराष्ट्रासमोर मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला की मी परवानगी दिली नाही काय चूक आहे, पण याच्यातून तुम्हाला दुसरा माहित नाही फडणवीस साहेब काय संदेश राज्यात गेला. तुम्ही मान्य न्यायालय न्यायालय म्हणत होते, याचा अर्थ परवानगी तुमच्याकडेच होत्या, कारण ती परवानगी तुम्ही दिली. त्याच्यामुळे तुम्ही एक दिवसाचीही देऊ शकता आणि उपोषणाच्या मागण्याच्या अंमलबजावणी होईपर्यंत सुद्धा देऊ शकता. तो संदेश महाराष्ट्रात गेलेला आहे. तुम्ही जाणून बुजून समाजाला एक दिवसाची परवानगी दिली, जाणून बुजून काहीच होऊ नये म्हणून. पुन्हा तीच लाट नाराजी उसळली की जाणून बुजून एक दिवसाची दिली. तुम्ही मोठं मन दाखवायला पाहिजे होतं आणि आणखी हातात आहे तुमच्या, असं काय नाही. मोठं मन दाखवून गोरगरिबांच्या वेदना ह्या खूप आहेत, त्यांच्या वेदना लक्षात घेऊन तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ कायम मागण्याची अंमलबजावणी होईपर्यंत वेळ द्यावा. समाज काल जसं कौतुक केलं तुमचं तसं पुन्हा कौतुकच करणार.
तुम्हाला भेटायला विखे पाटील येणार, उदय सामंत येणार, अशा पद्धतीच्या सगळ्या चर्चा सुरू आहे. संभ्रम निर्माण झाले, खरंच भेटायला येणार नाही? कारण विखे पाटील असं म्हणाले त्यांची चर्चेची तयारी असेल तर मग आम्ही जायला तयार आहे.
मग फोन काय केलता म्हणा, आमचा नंबर आहे ते, त्यांचा फोन आलेले, फोन काय आला गेलता मग? असं उलट नाही बोलायचं कवा. चर्चेची तयारी असेल तर आम्ही जायला तयार आहे. तुम्ही यावं का म्हणून रातची 12ला निघाली होती, रातची 12ला निघाली होती.
बरं,
मग मी झोपलो होतो तेव्हा. सरपंच म्हणले वाटतं बाबा तुम्ही सकाळी आता झोपला बाबा, दिवसभर बेजार आहे. ठीक आहे म्हणे, मी सकाळी येतो, काही अडचण नाही, पण मी आत्ता येऊ शकतो म्हणे लगेच. हा, मग ते जमतं का मग?
अरे यार, रुको ना यार, थोड़ा सा 2 मिनट करने दो ना हमको.
असं कसं खोटं बोलायचं? चर्चेला तयार होतो ना आम्ही, म्हणूनच तर ते येतो म्हणले ना. आता त्यांचं त्यांचं काय झालं आम्हाला काय,
मग तुम्हाला वेगळं, इतरांना वेगळं.
पण अजून तयार आहे तुम्ही, अजून तयार आहे चर्चेला तुम्ही सरकारशी?
मी कधी नाही म्हणलो, म्हणूनच नाही.
पण शिष्टमंडळ
परंतु
फक्त एक दिवस मान्य नाही आपल्याला तो.
आलं तर तुम्ही भेटणार आहात?
हा हा.
शिष्टमंडळ आलं तर तुम्ही भेटणार आहात त्यांना, चर्चा करणार आहात?
कोण ना भेटायला काय अडचण
पण तुम्ही भेटायला तयार आहेत, पण कुठला राजकीय नेता यायला तयार नाही तुमच्याकडे येऊन भेटायला.
असं म्हणा ना म्हणा,
त्यांना भीती वाटायला लागलेली की काय आपलं जर काही फिसकटलं तर आपलं राजकीय करिअर संपेल. एवढं का घाबरतायत राजकीय नेते?
मग असं म्हणा ना म्हणा. त्याच्यातून फडणवीस साहेबांनी संदेश घ्यायला पाहिजे, त्यातून शिकायला पाहिजे की मराठ्यांच्या गोरगरिबांची नाराजी अंगावर घेतल्यावर पुढच्या काळात पण काय होईल. तुमच्यातला गैरसमज फडणवीस साहेब पुन्हा पुन्हा काढून टाका. बहुमताची सत्ता आली, मराठ्यांशिवाय आली नाही. पुन्हा पुन्हा मराठ्यांची लाट नाराजीची तुमच्या विरोधात जर गेली तर येणारे दिवस हे राजकीय करिअर बर्बाद करणारे असतील तुमचे. म्हणून मी कालही सांगितलं शहागडच्या खुटा चौकातून, आज पण पवित्र भूमीतून शिवनेरी गडाच्या पायथ्याहून सांगतो, विनंती करून सांगतो, ते योग्य संधी आहे फडणवीस साहेब तुम्हाला संधीचं सोनं करायची, गोरगरीब मराठ्यांचे मन जिंकायची. तुम्ही मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी करा. हेच मराठी गुलाल टाकून मरेपर्यंत तुम्ही दिलेल्या आरक्षणाचा तुमचा उपकार विसरणार नाहीत, ही आमचा या ठिकाणाहून शब्द आहे. आणखीन तुमच्या हातातून वेळ गेलेली नाहीत, तुम्ही आमचे वैरी नाहीत, तुम्ही आमचे शत्रू नाहीत. तुम्ही फक्त तुमची आडमुठी भूमिका मराठा विरोधी सोडून द्या आणि मोकळ्या मनानं वागायला सुरू करा आजपासून. या पवित्र शिवनेरी गडावरून आमचा शब्द आहे, आम्ही सुद्धा आरक्षणासाठी फक्त तुमच्याशी भांडतोय, ते पण लोकशाही मार्गानं.
आम्ही दिलेला शब्द कधीच त्याच्यात बदल नाही होऊ देणार. तुम्हाला संधी आली त्याचं सोनं करून गरीब मराठ्यांचा आता अपमान करू नका, तर सन्मान करा आणि मराठ्यांच्या मनात जिंका. मराठी तुम्हाला कधीच विसरणार नाहीत. आजपासून तुम्ही मराठ्यांविषयीची तुमची भूमिका बदला, ही आम्हाला आमची तुम्हाला विनंती आहे.
पाटील साहेब, तुम्ही गेल्या एका महिन्यापासून राजकीय याच्याबद्दल बोलताय.
दादा, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुम्हाला पॉवर आहेत, त्यांच्याकडून त्यांची इच्छा आहे की मराठ्यांना आरक्षण मिळावं, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची, परंतु मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील ते त्यांना साथ देत नाही. काय सांगता?
त्याच्यावर उद्या परवा बोलू, मी आज काहीच बोलत नाही त्या विषयी.
पाटील साहेब, राजकीय उद्ध्वस्त होईल, राजकीय करिअर उद्ध्वस्त होईल असं तुम्ही मागच्या महिन्याभरापासून बऱ्याचदा बोलताय. आता तुम्हाला राजकीय सत्तेशिवाय किंवा राजकीय ताकदीशिवाय गरिबांचे प्रश्न मिटणार नाही याकडे तुमचा कल होतोय का सध्या?
ते शिकवायलेत आम्हाला तसं मुख्यमंत्री दिली सत्ता मराठ्यांनी आणि उलाटले मराठ्यांवरतीच, त्याच्यामुळे त्यांनी शिकवलंय आम्हाला ते, म्हणून आम्हाला मग ती बाजूला जावं लागतं,
सत्तेकडे लक्ष त्यांनी वेधले तुमचं,
जावं लागतंय आम्हाला, नाविलाज आहे. कारण ते देऊन जर असे लोकांची फसवणूक करते, जाणून बुजून टाळाटाळी करते आणि मराठा एकदम टार्गेटवर ठेवलाय, त्यामुळं आम्हाला मग ती बाजू घ्यावंच लागती. ती बाजू मराठ्यांनी विधानसभेला घेतली नव्हती, त्यांच्या डोक्यात वेगळंच खूळ घुसलं तेव्हापासून. आता पुन्हा मराठी मुंबईकडे निघाले, आणखीन संधी म्हणतो, पुन्हा डबल तोच शब्द वापरतो मुद्दा म्हणून की संधी आहे मराठ्यांच्या मनात जिंका.
पण आता एक दिवसाची जी परवानगी दिलेली आहे ती कोंडी कशी फोडणार आहात तुम्ही?
ती बाजू तेव्हा घेतली नव्हती. एक मिनिट, एक मिनिट आता.
आता उद्या एक दिवस बसाल आणि परवाच मग परवानगी नाही.
असं होऊ शकत नाही, असं होऊ शकत नाही. एक दिवसात मग अंमलबजावणी करा, जाऊ दे, एक दिवसात अंमलबजावणी करून टाका, नाही तर आत्ताच करा ना. इथूनच गुलाबाचा ट्रका भरतो आम्ही शिवनेरी किल्ल्यावरून. असं कसं होऊ शकतं? एक दिवसात उपोषण कसं करायचं? मग करा तुम्ही एक दिवसात मागण्या मान्य.
पण तुम्हाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला.
समाजाला मूर्ख बनवते ते, अपमान करतात माझ्या समाजाचा, माझा पण प्रत्येक वेळी जाणून बुजून. कारण मी मॅनेज नाही होत, पण मी हटत नाही पडून साहेब. हे बघा, तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी मनोज जरांगे झेलणार, पण आता हटत नाही.
बरोबर. तुम्ही काही शपथपत्र मुंबईच्या आंदोलनासाठी दिलेलं आहे की म्हणजे त्या सगळ्या अटी शर्ती मान्य आहे असं काही तुमच्या सहीचं शपथपत्र दिलेलं आहे?
आम्ही पहिल्यापासून तुम्हाला सांगतोय, कायद्याचे जेवढे नियम आहेत तेवढे मराठा पाळणार आहे, आम्ही पाळणार आहे. पण तो कायदा हे नवीन कोणचा घेऊन काढायला आता नमुनेबाज कायदा आहे काहीतरी, ती कायदा कुणालाच माहित नाही.
हा.
आणखीन तज्ज्ञांनी, वकील बांधवांनी सुद्धा त्याच्यावर अभ्यास केलेला नाही आणि कोणाला मिळते ऑफिस नाही. अख्खी रात गेली आमच्या वकिलांची, तिथल्या मुंबईत काम करणाऱ्या पोरांची, पण ते ऑफिस सापडलं नाही. मग त्यांना ते सापडलं आणि मग आता परवानगीला अर्ज करायचा म्हणल्यावर सहायता करावं लागतं त्यांना. त्यांनी ते 10 वाजता टाकलं आम्हाला. वकिलाला तरी काय माहित बिचारायला आमच्या काय आहे त्याच्यावर. आणि ज्या पोलिसांनी ते वकील बांधवांकडे दिलं त्यांनी आमच्याकडे दिलं, जिथं जिथं सह्या करून द्या म्हणले, आम्ही दिले. आम्हाला काय माहिती त्यात काय.
मग फसून घ्यायचंय का फसून सह्या घ्यायच्या होत्या या पोलीस प्रशासनाला?
पण तुमची याचिका, तुमची विनवणी याचिका गेली का कोर्टाकडे? अजून गेली नाही.
आता परवानगी म्हणल्यावर पोलीस प्रशासनात आलं ना. ते 2025चा नवीन कायदा काढाय काय कोणती कुणीच वाचलेलं नाही.
बरं,
आणि आमच्याकडे वेळ कमी होता, आम्ही पटापटा सह्या केल्या आणि पाठवून दिलं.
तुम्ही ज्या गॅजेटचा वारंवार आग्रह करत आहात त्या गॅजेटमध्ये केवळ समाजाच्या नोंदी आहेत, म्हणजे हैदराबाद, मुंबई आणि सातारा गॅजेटमध्ये तर वेगवेगळ्या जातीची त्याच्यामध्ये लोकसंख्येची आकडेवारी आणि नोंदी आहेत.
प्रचंड
त्यामुळे वैयक्तिक माहिती नसताना निव्वळ गॅजेटमधील आकडेवारीवरून सरसकट आरक्षण देता येणार नाही असा निष्कर्ष शिंदे समितीनं काढलेला आहे.
नाही, चुकीच्या माहित्या बाहेर पेरू नका म्हणा. त्याच्यामध्ये स्पष्टपणानं कुणबीची संख्या उदाहरणार्थ एखाद्या गावाची दाखवली की या ठिकाणी या गावची संख्या 100 आहे, तर तिथले असणारे 36 ते 37 लोक हे कुणबी आहे. त्या असणाऱ्या 1905 असेल किंवा त्याच्या आधीच असेल, काय जी असेल त्या आजपर्यंत झालेल्या 100 वर्षाच्या काळात, मग ते जर 36 लोक होते तर एका एकाला 4-4 5-5 जरी म्हणलं तरी ते 150-200 आकडा गेला. आणि त्या 150-200 4-4 5-5 म्हणलं तर आता त्याचे 800-900 झाले एका एका गावात. तशा नोंदी आहेत त्या, ते कुणबी. आणि मग ते कुणबी कुठे गेले? चला जाऊ दे, आज सगळेच मराठीत, मग ते कुणबी कुठे गेले? त्यांचे जे पोर आहेत, नातू आहेत, पंतू आहेत, आणि म्हणा हे लावता येत नाही. अरे आम्हाला काहीतरी कळत आहे म्हणूनच आंदोलन धरलंय आम्ही. आता तुम्ही लोकाला गचपणे समजिता का व्हावी, तुम्ही स्वतःला शहाणं समजिता तुम्हाला. अरे लोक लय हुशार झाले आता. फक्त आता आमच्या भाषा शेतकऱ्याची, त्याला आम्ही काही करू शकत नाही. तुमच्या जरा शुद्ध आहे, कारण तुम्ही येशीत राहता, हातभर गादी झोपाता, मग तुमची चांगली, आम्हाला नाही येत चांगली. आम्ही काबड कष्ट करून आमच्या आईबापाचे कमरं मोडलेत, त्यामुळे आमचे जे शब्द आहेत ते आहेत.
आता कधी पोहोचणार मुंबईमध्ये, काय अंदाज वाटतोय? आज दिवसभरातला सगळा शेड्यूल पाहता.
रात्री पोहोचणार ना, रात्री 100% पोहोचणार. आज पवित्र शिवनेरी किल्ल्याचं दर्शन घेऊन ते कंपाळाला पवित्र माती लावून आझाद मैदानावरती आमरण उपोषणाला जातोय. 29 ऑगस्टला सकाळी आमरण उपोषण सुरू होणार. फक्त या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आणि सोबत आलेल्या मराठ्यांना विशेष करून सांगतो, संयम ठेवायचा, शांततेनं सगळं घ्यायचं. तुमच्या एखाद्या आडमुठ्या चुकीमुळं समाजाच्या तोंडाला आलेला घास जाता कामा नये. जे रूल असतील ते पूर्ण करायचे, हे सगळ्या मराठ्यांनी लक्षात ठेवा. 1 किलोमीटर अलीकडं थांबायचं आलं वेळ, शांततेत घ्यायचं, गडबड गोंधळ करायचे नाही, हे मराठ्यांनी समजून घ्यायचं. कारण मी शांततेनं संयमानं मराठ्यांच्या पदरात एक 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 गोष्ट टाकत चाललोय. तुम्ही तिथं आले तरी आरक्षण पाहिजे, तुम्ही थोडे बाजूला असले तरी पाहिजे. काही वेळेस टप्प्याटप्प्याने काम असतं, हे सुद्धा प्रत्येक मराठ्यांच्या पोरानं समजून घ्यायचंय. तिथं 2000 काय गेले आझाद मैदानला, 5000 काय गेले, ते 5000 येते, पुन्हा दुसरे 5000 जाते. ती जागा खाली एक दिवस लेट आलं म्हणून काय एका एकाच दिवशी सगळं जायचं असं बी काय नसतं. थोडं संयमाने घ्या मराठ्यांचे पोरं. तुमच्या एखाद्या चुकीच्या भूमिकेमुळं समाज आपल्याकडं आशा लावून बसलाय की आपल्याला आणि आपल्या लेकराला आरक्षण मिळणार आहे, ध्यानात ठेवा. त्यांची आशा मोडायला नको, ते जे स्वप्न बघते त्या स्वप्नावरती पाणी फिरायला नको. म्हणून समाजाच्या सगळ्या पोरांनी शांतते संयमान घ्यायचे. एक दिवस लेट कळलं आहे ना मराठ्यांच्या पोराला, सगळ्या आंदोलकाला, एक दिवस थोडं लेट, काही पुढं जातील, काही मागं थांबतील. केलं जर तरचा विषय चाललाय. ही झाली मराठ्यांसाठीची बाजू. आता फडणवीस साहेबांसाठी माझी बाजू आहे. सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, तुम्हाला आदरपूर्वक सांगतो, तुम्ही आम्हाला आट घालू नये ना. 5000 लोकांची ही विनंती आहे ना, एक दिवसाची, त्याला कायमस्वरूपी करावं आणि लोकांची आट घालू नये. त्याचं कारण हे लोक वाट लावायला येणार आहे मुंबईला, हे वापस जाणारे पण लोक आहेत, त्याच्यामुळं त्यांची इच्छा असेल त्यांना येऊ द्यावं, ते जाणारच आहेत वापस. कारण इथून गेल्याच्या नंतर गावातलं, तालुक्यातलं आणि जिल्ह्यातलं आंदोलन पण त्यांना पुन्हा सांभाळायचं. आम्ही आमचे सगळे टप्पे केलेले विजय मिळवण्याचे, त्याचं काय टेन्शन नाही, सरकारला नाही, मला बी नाहीये. आम्ही आमचं सगळं शांततेच्या मार्गाने टप्पे केलेले. एवढी विनंती सन्माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावी की आमच्या अटी शर्ती काढून टाकाव्या. आणि पोरांनाही माझं सांगणं आहे, तिसरी गोष्ट पुन्हा एकदा, लढताना फक्त संयमानं शांततेनं लढा. काही लोक आपल्या आझाद मैदानाला गेले, काही जर इकडे राहिले एखादा किलोमीटर भर, काय जे असेल ते मला नाही माहिती, थांबायचं शिकायचं. हे गेले की परत तुम्ही येता, तुम्ही गेले की पुन्हा ते येतात. आंदोलनात खंड पडू द्यायचा नाही, हे मराठ्यांच्या पोरांना लक्षात ठेवा.
किती संख्या?
चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं, चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं. नुसतं धोंगडसारखा आरडाला वरडाला आणि कशा काहीच हाती नाही लागलं, समाज खड्ड्यात गेला आणि तू बी इतक्या मुंबईपर्यंत तरफडत आल्याला वायाला गेलं तो श्रेय. इतकं चाणक्य बुद्धीने खेळायचंय की पुन्हा पुढच्या काळात कधी पण मराठ्यांच्या डोक्याला डोकं नाही लावलं पाहिजे. म्हणून संयमाला घ्यायचं, काय आज काय उद्या. एखाद्या दिवस आज मुख्यमंत्री म्हणते बी येऊन द्या सगळेच, कायमस्वरूपी परवानगी पण असंही म्हणते. आशावादी राहा. मी आशावादी 2 वर्ष राहिलो म्हणून माझ्या समाजाला मी काहीतरी देऊ शकलो. तर आता समाजानं तुम्हाला पाठवलंय आणि तुमच्या खांद्यावर जबाबदारी टाकली की हे पोरं आरक्षण घेऊन येणार, मग ते कसं मिळवायचं ह्या आधी डोक्यात घ्यायचं. आडमुठापणा करायचा का कायद्याचे न्यायदेवतेचे सगळे नियम पाळून घ्यायचं, हे डोकं लावण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर महाराष्ट्रातल्या राहिलेल्या मराठ्यांनी टाकलेली. मागं वळून बघा, गरीब मराठ्यांची आपल्याकडून किती अपेक्षा आहे. त्यामुळे तुमच्या एका चुकीमुळं, तुमच्या आडमुठ्यापणामुळं समाजाला डाग लागता कामा नये, हे सगळ्यांनी समजून घ्या. हा जोडून सगळ्यांना सांगतो, थांबले, पुढे गेले, ते माघारी आले की हे गेले, तुम्ही काय लय लांब चालले काय, तिथंच बसायचं. आलाच परत ते गेला की ग्राउंड मोकळं झालं की बसला दुसरा, टेन्शन नाही घ्यायचं. आणि ज्यांना वापस जायचं उद्या त्यांनी शांततेत वापस जा, कारण मीच बोली केली ती की कामाचे दिवस आहेत आणि आंदोलनाचे दिवस आहेत, दोन बाजू सांभाळायच्यात तुम्हाला, त्यामुळे तुम्ही वापस जा. मला माहिती आहे इथं ग्राउंडवर त्रास झाला की राज्यातला 7 करोड मराठा समाज शांततेचं आंदोलन महाराष्ट्रात उतरणारे नाही, तुम्हाला आलेल्या सगळ्या पोराला माहिती आहे. हे काय मीडियाच्या समोर सांगायचा विषय नाहीये, कारण ह्यावेळेस मराठ्यांनी सगळ्या पक्षातल्या आणि सामान्य मराठ्यांनी हे आंदोलन स्वतःच्या हातात घेतलेलं आहे आणि पूर्ण मनावर घेतलेलं आहे. इकडे एखाद्याला काठी पिठं बसली तरी राज्यात लगेच आंदोलन शांततेत सुरू होणार, लगेच त्या क्षणाला. तसं आझाद मैदानाला जरी 3000 बसले, 5000 बसले आणि दुसऱ्या ग्राउंडवर काही बसले, त्याचं दुःख कोणी मानू नका. आपल्याला विजय खेचून न्यायचा. आझाद मैदानात जाणं, 5000 जागेवर 25 लाख जाणं हा उद्देश नाही आपला. आपला उद्देश आहे 5000 बसू नाही तर 2000 बसू, आरक्षणाचा विजय घेऊन जायचा. आजचे बसलेले उठले की तुम्ही उद्या या, एक दिवस लेट, परवा दुसरे या, हे सुरू आहे. ही चेन बंद पडू द्यायची नाही. आणि जर तिथं त्रासच झाला तर सगळ्या मराठ्यांना माहिती आहे आणि इथं आता मुंबईला निघालेल्या पोरालाही माहिती आहे की महाराष्ट्रातले सगळे मराठे मायमावल्यासहित सज्ज आहेत.
त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही. म्हणून तर आपण इतके फ्रेश आहेत. नाही तर प्रत्येक वेळेस थोडा कोणा तणाव असतो आपल्यावर, त्याला काय मीडिया समोर बोलायला काय त्याला टेन्शन घ्यायचं, काहीतरी असतं. आता तणाव आहे का 2-4 दिवसापासून? कारण मराठा शक्ती एक अशी आहे की ते जगाच्या पाठीवरती कोणाचीही मोडशी मोडू शकतो, एवढी शक्ती त्याजवळ. आणि माय मावल्यास या राज्यात हे असं पहिल्यांदा आंदोलन दिसत, चाक सुद्धा फिरलं नाही, शांततेत आणि बेमुदत. म्हणून टेन्शन नाही घ्यायचं, कायदा आणि न्यायालयाने दिलेले सगळे नियम घालून करायचं, पण आंदोलन करायचं, या भूमिका करायचं, हट्ट न धरायचा. मग तो गेला मग मी कमून गेलो, तो गेला तर तू उद्या जाशील, इतकं हुशार व्हायचं. म्हणून ही मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळेजण आंदोलनाला आलेल्यांनी ऐकून घ्या, समजून घ्या. कारण मला जात जिंकायची, तुम्हाला पण जात जिंकायची, आडमुठापणा अजिबात नको.
पण सरकारला हा एक इशाराच आहे, हात लावाल तर समाज माझा महाराष्ट्रावर आहे.
मग काय तर तुडीत म्हणलं, हात कस का लावता तुम्ही, हात कस का लावता, हात लावायचं कसं म्हणजे झालं नाही एकदा, आता बस ना. का आमची जात नुसती मारच खायला काय? आणि विनाकारण आम्हाला गणपती बाप्पाचं कारण सांगते देवाचं, आम्ही काय अडथळा करायला काय आमच्या हातात बंदूक आहेत काय? आम्हाला कारण ते सांगायचे. आणि तवा अडथळा आणला तवा आंतरवालीत नव्हता गणपती बसलेला, तवा तवा नव्हता गणपती, तवा तुम्हाला दिसलं का की बाबा हिंदूचा सण आहे, सणात कशाला लाठीचार्ज करायचा, कशाला आहे भणीचं डोक्या फोडायची? आता आम्हाला शिकवायला मुंबईला चाललेलं की गणेश उत्सवात सुद्धा तुम्हाला हिंदू देव धर्मांचे देव कळाना, तुम्हाला तवा तुम्हाला कळाले तर लक्ष्म्या बसल्या होत्या तवा. लक्ष्मीला तर तुम्ही सगळे मानता, कारण लक्ष्मी कमी नारीच आहेत तुम्ही नोटा. लक्ष्म्या बसल्या असून I my लक्ष्मीला हाणलं तुम्ही. तवा जे आम्हाला आता हिंदू विरोधी म्हणतात की हिंदूचे सण असून मुंबईला चाललेत, आता म्हणणारे तवा कुठे गेलते ते कम नाही म्हणले, तवा बी गणपती बसलेले होते बाबा, देवेंद्र फडणवीसने कम हाणले का रे बाबा, बोलती बंद पडली का आता? तुम्ही मला चक्रात आडायचा बाहेर काढायचा प्रयत्न करू नका, मी लय नमुना पुढचा आहे. तुम्ही मग इतके लोकशाही प्रमाण करू शकत नाहीत. हो, इतकं लोकशाही प्रमाण करतो.
बरं, तुमची प्रकृती बरी नाही, अशाही परिस्थितीत तुम्ही पूर्ण किल्ला चढणार आहात की पहिल्या पायरीचं दर्शन घेणार आहात?
नाही नाही, मी वरी जाणार आहे, शेवटचं दर्शन होऊ शकतं माझं एखाद्या दिवस, त्याचं काय सांगता येईल? हो, त्याचं काय सांगता येईल? माझ्या राजाच्या पवित्र गडाची कंपळांना माती लावणार आणि मुंबईकडे जाणार आहे, माझं शेवटचं दर्शन होऊ शकतं, त्याचं काय सांगता येईल?
भावनिक.
हटत नाही.
मुंबईला पोहोचवताना
नाही, भावनिक नाही, समोरच्या व्यक्ती तशा आडमुठ्या.
समोरचे सरकार तसं मराठा विरोधी, हिंदू विरोधी कारवाई करतं, त्यामुळे मी गोळ्या झडायला तयार आहे, पण हटायला मात्र तयार नाही. आणि मला एक दिवस मान्य नाही. फडणवीस साहेबांनी तो विषय बदलावा, कायम द्यावं आणि मराठ्यांचे मन जिंकावे. आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला योग्य संधी आली, काल आम्ही त्यांचं कौतुक केलंय, परवानगी दिली तर त्यांनी परवानगी देऊन मराठे हे मुंबईत येऊन 29ला मला बसून वाटर लावून वापस जाणार आहेत, त्यांना सगळ्याला येऊ द्यावं, ही पण दुसरी विनंती आहे. आणि तिसरं की तुम्हाला योग्य संधी मराठ्यांच्या मना जिंकायची, आरक्षण देऊ. की गरीब मराठा कधीच उपकार विसरणार नाही, कारण काबाड कष्ट करून हा समाज इमानदार आहे, देणाराचे उपकार कधी विसरत नाही, पण अपमान करणाऱ्याला कधी सोडत नाही, तो पण होच मराठा. म्हणून आता अवमान न करता गरीब मराठ्यांच्या हक्काच्या ओबीसीतल्या आरक्षणाचा विचार करून सन्मान करावा, आता अपमान करू नये, ही फडणवीस साहेबाला विनंती आहे. धन्यवाद.
तुम्ही वेळेत मुंबईला पोहोचणार का? कारण की 8 ते 9 तास उशिरा तुमचा दौरा, रात्री येणार होतं पण सकाळी जुन्नरमध्ये पोहोचला, मग मुंबईत वेळेत पोहोचणार?
नाही आता भैया काय आहे ते आता लोक रस्त्यानं सगळ्यांना भेटत भेटत जाणं ते होतं, उशीर होतोच, त्याला आता नाविलाज आहे. आता आम्ही आता इथं 8:30ला का 8ला पोहोचलो, तर वेळ
पण परवानगीचा मुद्दा आहे, तर मग सकाळी 9 ते संध्याकाळी 5 पर्यंतच परवानगी, मग वेळेत पोहोचणार आहे कसं?
नाही ना, असं नाही होणार, असं होणार नाही, ते कायम होणार, तसं होणार नाही, कायम होणार.
जरा मागचं आंदोलन,
बाकीचे नियम पाळणार. तुम्ही म्हणता ना इतके लोक, तर आम्ही आमच्या लोकांना सांगू तुम्ही तर तिकडे बसा, हे उठून गेले की तुम्ही या, ते नियम पाळू.
तुम्ही आमरण उपोषण करणार आहात. डॉक्टरांनी तुमच्या प्रकृतीबाबत काय सल्ला दिलाय?
समाजाच्या वेदनेपुढं मी माझ्या शरीराचा विचार नाही करणार आणि करणार गेला.
दादा, मागचं आंदोलन वाशीमध्ये जे थांबलं, तर या टायमाला वाशीतूनच रिटर्न होईल का आझाद मैदानापर्यंत जाईल आंदोलन?
धन्यवाद. आझाद मैदानाला चाललो ना. धन्यवाद. चला.
आणि जर वाशी
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.